सत्तावस्थे ठाकरे मुंबई टिकवता आमच्या हातामध्ये सत्ता आणि एवढा पैसा असता तर भाजपला सुद्धा देश टिकवता येणार नाही आणि फडणवीसांना मुख्यमंत्री पद टिकवता येणार नाही आणि एकनाथ शिंदेना त्यांचं जे पद आहे ना ते पद टिकवता येणार नाही आम्ही आमचे साठ नगरसेवक फोडले शिवसेनेचे विद्यमान साठ नगरसेवक फोडले त्यातले नव्वद टक्के पराभूत झाले तुम्ही कोणतेही नाव सांगा मी तुम्हाला आता मतदारसंघ सांगतोय बहुतेक सर्व नगरसेवक जे आम्हाला आमच्याकडून फोडले शिंदेकडे गेले ते सर्व पराभूत झाले आम्हाला दोघांना मिळून म्हणजे माननीय राज ठाकरे आणि माननीय उद्धव ठाकरे यांना मिळून आम्ही एकाहत्तर जागा जिंकलो या सर्व प्रतिकूल परिस्थितीत मराठी माणूस आमच्या मागे ठामपणे उभा राहिला त्याच्यामुळे हे प्रश्न निरर्थक आहेत एकाहत्तर जागा या परिस्थितीत जिंकणं ही मोठी अचिव्हमेंट ठीक आहे सत्ता नाही पण मी कालच एक समाज माध्यमांवर ट्विट केलेलं आहे आपण पाहिला असेल एकनाथ शिंदे जयचंद झाला नसता जयचंद माहिती आहे ना हां ज्याने महाराणा प्रतापचा घात केला एकनाथ शिंदे जयचंद झाला नसता तर या भाजपच्या शंभर पिढ्या उतरल्या असत्या तरी या मुंबईवर भारतीय जनता पक्षाचा म्हणजे महाराष्ट्र ज्येष्ठांचा महापौर बसला नसता आणि झेंडा फडकला नसता एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांनी जी जयचंदगिरी केली मला तर तो प्रसंग आठवतो हो आहे शनिवार वाड्यावरचा जरी पटका उतरवला शनिवार वाड्यावरता मराठ्यांचा साम्राज्याचा जरीपटका उतरवणारा बाळाजी पंत नातू आणि त्याने स्वतःच्या हाताने शनिवार वाड्यावरती युनियन जॅक फडकवला ब्रिटिशांचा त्या अवलादीचे लोक आहेत ज्याने आपल्या मराठी साम्राज्याचा जरीपटका खाली उतरवला आणि त्याच हातानं ब्रिटिशांचा युनियन जॅक शनिवार वाड्यावर फडकवून इथे ब्रिटिशांच्या राज्याला ईस्ट इंडिया कंपनीला इथे महाराष्ट्रामध्ये एक मार्ग करून दिला त्या बाळाजी पंत ने नातू किंवा जयचंद जै यांच्या या अवलादी आहे या अवलादी नसत्या तुम्ही म्हटलं ना मुंबईमध्ये त्यांच्या शंभर पिढ्या उतरल्या तरी स्वतःचा महापौर करू शकले नसते जे महाराष्ट्र दृष्ट्यांचा महापौर होऊ शकते पण ठीक आहे भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाकडे तीनचं बहुमत आहे कितीचं आहे तीन एकशे अठरा आहेत ना एकशे अठरा आहेत ना म्हणजे साधारण एकशे दहा लोक विरोधामध्ये आहेत सभागृहामध्ये आहेत आणि त्यात शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि काँग्रेसचे धरून शंभरावर आहेत इतर आहेत तुम्हाला हा शंभरच्या वरचा विरोधकांचा आकडा कमी वाटतोय का त्यांना इकडली काढे तिकडे करू देणार नाही महाराष्ट्राच्या किंवा मुंबईच्या संदर्भात चुकीच्या काय करणार असतील ना एवढी ताकद महापालिकेमध्ये आज आहे ती कधीच नव्हती त्याच्यामुळे महापौर गमवला हे महाराष्ट्राचं आणि मुंबईकरांचं दुर्दैव आहे आणि जयचंदाला मी एवढंच सांगू इच्छितो हिंदुहदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीचं वर्ष तेवीस तारखेला सुरू होत आहे आणि त्या वर्षामध्ये तुम्ही मराठी माणसाशी बेमानी केली आहे गद्दारी केली आणि या बाळासाहेबांच्या मुंबईत तुम्ही गौतम अडाणीचा झेंडा फडकवलेला आहे मराठी माणूस तुम्हाला आयुष्यात माफ करणार नाही आज तुम्ही सत्तेवरती आहात अजून काही काळ राहू शकाल काही काळ म्हणतो मी पण हे जयचंद हे बाळाजी पंतनातून यांना भविष्यामध्ये मुंबई मुंबईत फिरणं महाराष्ट्रात फिरणं मुश्किल होईल मराठी माणूस अत्यंत संतापलेला आहे चिडलेला आहे ज्या एकजुटीनं तो ठाकरे बंधूंच्या मागे उभा राहिला ही अभूतपूर्व अशी घटना आहे किंवा तुम्ही आमच्या बारा जागा मग मनसे आणि शिवसेनेच्या बारा तेरा जागा या पन्नास ते दोनशे मताच्या फरकानं दुर्दैवानं पाडल्या पन्नास ते दोनशे चार खूप मोठा संघर्ष आम्ही दिला सत्तेशी झुंडशाहीशी आणि पैशाच्या ताकदीशी तरी आम्ही या स्थितीपर्यंत आलो की आम्ही तुम्हाला महापालिकेत चुकीचं काम करण्यापासून रोखू शकतो संपूर्ण भारतीय जनता पक्ष जवळपास अडीच हजार नगरसेवकांपैकी साडे चौदाशे नगरसेवक भाजपचे बघा भारतीय जनता पक्षाच्या जागा जिंकल्या मोठ्या प्रमाणात याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो लोकशाही आहे हातात सत्ता आहे कालच मी अखिलेश यादव यांचं एक वक्तव्य ऐकत होतो बरोबर ना अखिलेश यादव यांनी सांगितलं ज्याच्या हातामध्ये सत्ता असते ज्याच्या हातामध्ये प्रचंड सत्ता असते त्या राज्याची त्यांच्याशी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भात लढा देणं सोपं नसतं ज्याच्या हातात सत्ता असते तेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मोठ्या प्रमाणात जिंकतात हा जवळजवळ सर्वच राज्यातला अनुभव आहे त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा हा विषय जरा काळजीपूर्वक समजून घेतला पाहिजे येतील ना दिवस येतील दिवस पालटतील प्रत्येक वेळेला पैशाचंच राज्य एखाद्या राज्यावर राहतं असं नाही ना या राज्याचं पुण्य फार मोठा आहे छत्रपती शिवाजी महाराजापासून मोठं पुण्य आहे रावसाहेब या संपूर्ण विशेषतः मुंबई महापालिकेमध्ये ज्या काँग्रेसची चर्चाही नव्हती चर्चेतही नव्हता पक्ष त्याने अठ्ठावीस जागा घेतली चांगली गोष्ट अभिनंदन करतो तुम्हाला असं वाटतं का की महाविकास आघाडी एकच असते तर कदाचित आज चित्र वेगळं असतं आणि तू नाही स्ट्रॅटेजी ही योग्य होती आम्हाला माहिती आहे चर्चा होती आमची काँग्रेस ज्या स्ट्रॅटेजी स्ट्रॅटेजीनुसार निवडणुकीत उतरली होती ती योग्य होती आणि त्याचा फायदा झाला त्याचा फायदा झाला आमच्या दहा बारा जागा अजून आम्ही वाढवू शकलो असतो दुर्दैवाच्या कमी मताने पडल्या तर शंभर टक्के बी जे पीचा महापौर होऊ शकत नाही होऊ शकत नव्हता पण तरीही आम्ही एक प्रबळ आणि मजबूत विरोधी पक्ष महापालिकेत शिवसेना महाराष्ट्र नवनिर्माण सेना काँग्रेस आणि इतर सगळे आम्ही भारतीय जनता पक्षाच्या तोंडाला फेस आणू त्यांना मुंबई अडाणीच्या घशात कोणत्याही परिस्थिती घालू देणार नाही आणि ठेकेदारांचं राज्य सत्ताधारी नाही ते विरोधी पक्ष उलथून टाकेल काय ना ही प्रक्रिया सुरू झाली सुरू होईल पण आम्ही त्याच्यामध्ये आडवे आहोत लक्षात ठेवा आम्ही आहोत छातीचा कोट करून आम्ही मुंबईचं अडा सत्ता नसली आमच्याकडे याचा अर्थ लढाई संपली असं होत नाही ना उलट सत्ता नसताना लढाईला रंग जास्त चढतो संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये जे उतर लोक उतरले होते मुंबईसाठी त्यातले कोणीही सत्तेत नव्हते जो मुंबईचा लढा झाला एकोणीसशे छप्पन्न साली संयुक्त महाराष्ट्राचा लढा म्हणून ओळखला जातो आणि ज्यात एकशे सहा हुतात्म्यांनी आमच्या बलिदान केलं लड़ा। त्या लढ्यात उतरलेला एकही पक्ष सत्तेमध्ये नव्हता हे मी भाजपा आणि जयचंदच्या पक्षाला सांगू इच्छितो रावसाहेब साहेब राज ठाकरे आताच एक ट्विट केलेलं के आहे त्यामध्ये एक वाक्य आहे यावेळी अपेक्षित यश मिळालं नसल्याचं ते दुःख व्यक्त करत आणि त्याला जोडूनच फडणवीसांनी गेल्या नि, आठवड्यात विधान केलं होतं की या युतीमध्ये तुमच्या युतीमध्ये राज ठाकरे हे सर्वात मोठे लुजर असतील आणि तिसरा त्यातला मुद्दा असा की आता जी चर्चा आहे मनसेनिकांकडून बोलली जाते की त्यांना हव्या असल्या ठिकाणी किंवा योग्य जागा त्यांना मिळाल्या नसल्यामुळेच मनसेला हे कोण पडद्या काय बोलत आहे त्याच्यावरती प्रश्न विचारू नका सन्मान्य राज ठाकरे यांनी जी भूमिका मांडलेली आहे ती योग्य आहे एका पराभवानं या हा पराभव मुळात हा पराभव मानत नाही आम्ही आम्ही चांगल्या प्रकारे लढत दिली आम्ही चांगल्या प्रकारे आघाडी घेतली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अजून दहा ते बारा जागा मिळणं अपेक्षित होतं पण त्यांचेसुद्धा अनेक उमेदवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हे थोड्या थोड्या फरकानं पडलेल्या आहेत जसं मुलुंडला सत्यवान दळवी यांचा विजय जाहीर केला आणि त्यांनी विजय मिरवणूक काढली खरं म्हणजे त्यांनी तिकडे थांबायला हवं हो होतं काही काळ असं आताच मी चर्चा केली कारण रिकाऊंटिंगची व्यवस्था होती पण ती करू शकले नाहीत त्यानंतर या भांडुपलाच पश्चिमेला मोहन म्हणून एक उमेदवार आहेत सुद्धा अल्पशा मतानं पडलेले आहेत इथे विश्वनाथ ढोलोम आहेत ते सुद्धा आहे। फार थोड्या मतानं पडले याला काही वेगळी कारणं आहेत पण आम्ही सगळ्यांनी शिवसैनिकांनी आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार जिंकून यावे यासाठी शर्थ केली म्हणजे आम्ही त्या त्या ठिकाणी गेलो शिवसैनिकांच्या मनसैनिकांच्या बैठका घेतल्या सर्व प्रकारची मदत करण्याचा प्रयत्न केला लोकांना आवाहन करत राहिलो पण दुर्दैवानं राजसाहेबांच्या पक्षाचे उमेदवार कमी आले त्याच्यावरती आम्ही एकत्र बसून चर्चा करू त्याच्यामुळे हे पाठीमागून कोण काय आहे या जागा त्या जागा त्याला काय तथ्य नाही आमच्यासुद्धा अनेक जागा पडलेल्या आहेत ना पण दोघांनाही शिवसेनेला सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आणि त्यांना मानणाऱ्या मतदारांची मदत झाली आणि नवनिर्माण सेनेचे लोक निवडून आणण्यामध्ये आम्ही ही शर्थ केली एक आरोप असा केला की विश्लेषण के आरोप विरोप बोलू नका आरोप काय फायदा सर्वाधिक हा उद्धव ठाकरेंना झाला राज ठाकरेंना की शिवसेना फडणवीस म्हणतात ते भांडणं लावतात शिवसेना हा मूळ पक्ष आहे तुम्ही विसरताय शिवसेना हा मुंबईतला मूळ पक्ष आहे शिवसेनेची ताकदच आधीच्या महापालिकेत चौऱ्याऐंशी जागांची होती आम्ही पंधरा ते वीसनी कमी झालो आम्ही सुद्धा कमी झालेलो आहोत काही कारण असतात ते सोडून द्या राजसाहेबांनीच्या पक्षाला सहा जागा मिळाल्यात आमची अपेक्षा होती सगळ्यांची खात्री होती की महाराष्ट्र नवनिर्माण सेना वीस जागापर्यंत मजल मारू शकेल आणि तशी आम्ही ताकदसुद्धा लावली होती पण नाही उ निवडणुकामध्ये नाही होत आता ठाण्यामध्ये भाजपची ताकद मोठी होती असं म्हणतो आम्ही पण शिंदे आले बरोबर ना याचा अर्थ काय घ्यायचा असं अनेक ठिकाणी होतं अनेकदा होतं याचा अर्थ तुम्ही ते डिट केलं तर एक आश्चर्य व्यक्त करणारा निकाल आहे स्वतः प्रभागात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार निवडून ही ठिणगी आहे आम्हाला ठाण्यामध्ये जास्त लक्ष घालता आलं नाही आमचं लक्ष मुंबईवर जास्त होतं अधिक लक्ष घातलं असतं तर कदाचित आम्ही थोडं अजून पुढे जाऊ शकलो असतो पण एक वर्तुळ पूर्ण आहे बरं का एक वर्तुळ पूर्ण झालं लोकसभा विधानसभा नगरपालिका आणि महानगरपालिका याच्या पुढे आता एकनाथ शिंदे सरकणार नाही यापुढे त्यांचं रोज अधपतन आणि घसरण सुरू होईल नाही जवळपास नाही एम आय एमला एम आय एमचं एक वेगळं राजकारण आहे त्याच्या भविष्यात बोलू आम्ही भारतीय जनता पक्ष देशभरामध्ये कोणत्या प्रकारचं राजकारण करताय आणि आम्हाला हिंदुत्व आहे त्याविषयी मला भविष्यात आम्हाला बोलावं लागेल आम्ही बोलू पण एम आय एमची ताकद जर वाढली असेल तर लोकशाही मार्गाने जिंकून आलेले लोक आहेत ते संभाईनगरला मला वाढलेले दिसते मुंबईत दिसते अन्य काही महानगरपालिका मालेगा। मालेगाव मालेगावला दिसते बघू नावसाहेब पण महापालिका निवडणुका झालेल्या आहेत ठाकरे बंधू युती ही भविष्यातल्या निवडणुकांसाठी ही का है का? ही शंका काय हवी तुम्हाला ही शंका काय हवी ही शंका येण्याचं ना कारण नाही आम्ही एकत्र आहोत एकत्र राहू धन्यवाद सर हिंदी में जानना चाहेंगे जो आ, फाइनल टैली आई है कहीं ना कहीं आपको लगता है एमएनएस ने अगर थोड़ा जोर लगाया होता कहीं ना कहीं आपको लगता है एमएनएस ने अगर थोड़ा जोर लगाया होता तो नंबर कुछ अलग हो जाता बात ऐसे एमएनएस के जोर की बात छोड़ दीजिए हम सभी ने कोशिश की कि एमएनएस की भी सीटें बढ़े मैंने को छः सीटें मिली उनके बहुत सी सीटें बहुत कम मार्जिन से हार गए शिवसेना की लगभग बारह तेरह सीटें ऐसी है जो हम बहुत ही स्लाइट मार्जिन या पचास सौ वोट से हार गए हैं अगर वो हम जीत जाते तो आज जो आपको पिक्चर दिख रहा है मुंबई में वो नहीं दिखता फिर भी बीजेपी और शिंदे के पास सिर्फ चार का बहुमत है और लगभग 105 सौ पाँच कॉरपोरेटर्स अपोजिशन में है ये बहुत बड़ी ताकत है वो जो महानगर पालिके का जो सदन है ये अपोजिशन की ताकत सबसे बड़ी है तो हम आपको मुंबई अडानी के जेब में नहीं डालने देंगे या ठेकेदारों का राज आप लाना चाहते हो यहाँ वो हम नहीं लाने देंगे सौ से ज़्यादा हमारे जो पार्षद है वो आपको हर मोड़ पर रोकेंगे जब आ, ऐसा काम आप करेंगे बहुत बड़ी ताकत है ये ठीक है मेयर नहीं लेकिन हमारे पार्टी में कुछ जयचंद थे अगर वो जयचंद नहीं पैदा होते तो भारतीय जनता पार्टी के हंड्रेड पुरखों फुर्खो, पुरखों की भी यहाँ तादाद आती तो भी यहाँ मुंबई में बीजेपी का मेयर नहीं बन सकता था कोशिश की जाएगी आपके पार्टी का मेयर बने तो तो नहीं हम अभी कुछ नहीं करेंगे जोड़ तोड़ पर हमारा विश्वास नहीं है लेकिन हमारे पास बहुत बड़े बहुत बड़ा आंकड़ा है बहुत बड़ी संख्या है अपोजिशन के पास एक ऐसा आंकड़ा है हम कभी भी तख्ता पलट कर सकते हैं लेकिन हम डेमोक्रेसी का आदर करते हैं लोकतंत्र का आदर करते हैं कैलकुलेशन नहीं हमारे दस या बारह से ज़्यादा जो हमारी सीटें हैं वो बहुत कम मार्जिन से हार गए इसलिए हार गए कि जिस तरह का मतदान जब चुनाव के दिन जिस जिस तरह का माहौल था लोगों के नाम कट गए ई मशीन बंद पड़ गई ये हो गया उससे लोगों में थोड़ा सा हमारा वोटिंग परसेंटेज कम हो गया नहीं तो हम जरूर जीत जाते हैं अब उनके दिमाग में प्रधानमंत्री बनने का खाब है दिल्ली में जाकर प्रधानमंत्री की कुर्सी पर विराजमान होने का जो उनका जो खाब है उस दिशा में वो जा रहे हैं आप उनको श्रेय देंगे क्योंकि हमने देखा नहीं इस बार ऐसा था कि उनको लगता था कि हम मुंबई जीत नहीं पाएंगे उनको पूरा विश्वास था मुंबई जीत नहीं पाएंगे और मुंबई उसने जीती भी नहीं है ये टेम्परे फेज है मुंबई इस तरह से आप जीत नहीं सकते मैंने कहा ना कि हमारे पार्टी में जयचंद बनाकर आपने शिवसेना तोड़कर पहली बार मुंबई में आपका मेयर बिठाना का सपना आपने पूरा किया है बाकी कुछ नहीं अगर जयचंद नहीं होता तो बीजेपी को आसान नहीं होता आपने जयचंद का जिक्र किया तो कहीं कहीं ना एक चुनाव में कम होते हुए नजर आ रहा है नहीं नहीं अभी ये, ये, चुना, ये चुनाव ये चुनाव के बाद एक शिंदे का अधपतन शुरू होगा अब एक सर्कल पूरा हो गया है और वो सर्कल पूरा हो गया है महानगर पालिका चुनाव तक लोकसभा फिर विधानसभा फिर नगर पंचायत और फिर अब महानगर पालिका अब बीजेपी को उनकी जरूरत नहीं है आ, सर, एक और है, और सवाल है पीएमसी के तो जो नतीजे है, आए हैं शरद क्योंकि बाराणसी में हो सकता है ठीक है उनके पार्टी में उनके पार्टी में वो लोग क्या निर्णय लेंगे उसके ऊपर मैं मेरा मत व्यक्त कर देखिए अजीत पवार ज़्यादा दिन तक सत्ता में नहीं रह सकते इतना मैं कहूँगा जिस तरह का माहौल पुणे और पिंपरी चिंजौड़ में सरकार के खिलाफ बनाया था देवेंद्र जी के खिलाफ बनाया था तो भारतीय जनता पार्टी के मन में अजीत पवार के लिए खटास है एक गुस्सा है ज़्यादा दिन तक अजीत पवार मुझे नहीं लगता है कि सत्ता में बैठेंगे वो फिर उनकी घर वापसी होगी और दोनों पार्टी एक साथ चाहे मर्जर हो या एक साथ वो तो काम करेंगे ऐसा मुझे लगता है और शिंदे को भी जाना पड़ेगा क्योंकि अगला विधानसभा का चुनाव भारतीय जनता पार्टी शिंदे के साथ लड़ने नहीं जा रही है शायद लोकसभा में आपने अगले विधानसभा का जिक्र किया आप लोग आज नतीजे आए हैं एक दो दिन में राज साहब उद्धव साहब हम सब लोग बैठेंगे ये फैमिली मैटर है शायद आज भी हम उनसे मिल सकते हैं उनसे बात करेंगे ना बड़े हमारे बड़े नेता हैं तो उनसे बात करेंगे के के चुनाव साथ में करेंगे जिला परिषद जो भी अभी देखेंगे जिला परिषद के आएंगे चले जाएंगे पाकिस्तान के प्राइम मिनिस्टर शरीफ जो है शाहबाज शरीफ जो कह रहा है की युद्ध रुकवाया शरीफ उनको मान्यता दे रहे जी हाँ प्रेसिडेंट ट्रंप ने हस्तक्षेप किया तो अब हमारे प्राइम मिनिस्टर ने मुंह खोलना चाहिए ना लगभग सौ से ज्यादा बार प्रेसिडेंट ट्रम्प ये बोल चुका है कि मैंने मोदी को धमकी दी व्यापार बंद करने की ट्रेड बंद करने की मैंने मोदी को धमकी दी मैंने मोदी के ऊपर दबाव डाला अगर दबाव नहीं डाला है तो ये हमारे प्राइम मिनिस्टर का कर्तव्य है कि देश के सामने आकर बताइए कि मैंने प्रेसिडेंट ट्रंप का दबाव नहीं माना है मैंने अपने आप युद्ध को रुकवाया है हम तो लाहौर तक जाने वाले थे लेकिन अचानक मुझे लगा कि लाहौर तक नहीं जाना चाहिए उसमें प्रेसिडेंट ट्रंप का कोई हस्तक्षेप नहीं है